जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ रामदास स्वामी यांनी दासबोध या पवित्र ग्रंथाची रचना ही शिवथरघळ या ठिकाणी केली. शिवथरघळ ही रायगड जिल्ह्यात असून महाडपासून तीस किलोमीटर अंतरावर आहे. हा विभाग जावळीच्या खोऱ्यात येतो. ही जावळी आदिलशाहीचे सरदार चंद्रराव मोरे यांच्या ताब्यात होती. छत्रपती शिवरायांनी ही जावळी सोळा जानेवारी सोळाशे छप्पनला ताब्यात घेतली. शिवथरघळीच्या परिसरातूनच काळ नदी वाहत जाते आणि ती पुढे सावित्री नदीला जाऊन मिळते. हिरवीगार झाडी, सह्याद्रीचे उत्तुंग पर्वत अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये श्री समर्थांनी दासबोध या पवित्र ग्रंथाची रचना आपले शिष्य कल्याण स्वामी यांचे कडून करून घेतली. दासबोध हा ग्रंथ वीस दशकामध्ये विभागलेला असून प्रत्येक दशकामध्ये दहा समास आहेत आणि एकूण सात हजार सातशे पन्नास ओव्या आहेत. एकेका समासामध्ये वेगवेगळे विषय घेऊन श्री समर्थांनी संसारिकांना, सर्वसामान्यांना मानवजातीचे कल्याण व्हावे म्हणून दासबोध ग्रंथाची रचना केली. दासबोध ग्रंथ वाचल्यावर सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये निर्माण होणाऱ्या आणि दैनंदिन जीवनामध्ये अंगीकारलेल्या दहा प्रश्नांची ठोस उत्तरे या दासबोध ग्रंथामध्ये मिळतात. ते प्रश्न पुढील प्रमाणे आहेत. एक, ह्या सृष्टीची रचना कोणी केली? दोन, आत्मा कशाला म्हणावयाचे? तीन, देव आहे का? आहे तर तो कोठे आहे? नंबर चार, देव म्हणजे काय असते? नंबर पाच, माझा जन्म कशासाठी झाला आहे? नंबर सहा, मी जन्माला येण्याचे उद्दिष्ट काय आहे? नंबर सात, देवाचे दर्शन होते का? नंबर आठ, आत्मा कशाला म्हणावयाचे? नंबर नऊ, मृत्यूनंतर आपले काय होते? नंबर दहा, मुक्ती म्हणजे काय? ती जीवाला मिळते का? अशा प्रकारे दैनंदिन जीवनाशी निगडीत असलेल्या सर्वसामान्य सांसारिक माणसाला दासबोध ग्रंथ वाचल्यानंतर ठोस उत्तरे मिळतात. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.